तर मंडळी, तुम्ही तुमच्या घरातून हा व्यवसाय करून महिन्याला 20 ते 25 हजार रुपये आरामात कमवू शकता. तुम्हाला खरंच व्यवसाय करायचा असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा. या व्यवसायाचं संपूर्ण गणित आपण पाहणार आहोत. एक पेपर प्लेट बनवण्याचा व्यवसाय. पेपर प्लेट बनवायचे मशीन, कच्चा माल हे सर्व कंपनीच देते व बनवलेला माल हा कंपनीच परत घेते. ते कसं हे आपण पाहणार आहोत. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. या मशीनपासून तुम्ही एका तासात 1800 प्लेट बनवू शकता. तुम्ही हे मशीन 4 तास चालवले तर 7200 प्लेट बनवू शकता. तुम्ही 100 प्लेटचं एक एक पॅकेट बनवायचे आहे तर तुमचे 4 तासात 72 पॅकेट बनतील. एक पॅकेट बनवण्यासाठी तुम्हाला 12 रुपये खर्च येईल व तुम्ही एक पॅकेट 25 ते 30 रुपयांना देऊ शकता. म्हणजेच एका पॅकेटमागे तुम्हाला 13 रुपये मिळतील. म्हणजेच तुम्ही 72 पॅकेटचे 976 रुपये प्रॉफिट राहील. माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा व अजून माहितीच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.